बघूयात, पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांनी भारताला पुन्हा एकदा पोकळ धमकी दिलेली आहे. भारताने सिंधू नदीवरती धरण बांधून जर पाणी अडवलं तर पाकिस्तान हल्ला करेल असं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ म्हणाले. पहलगाम हल्ल्याच्या नंतर भारताने आक्रमक पवित्रा घेतलाय आणि तेव्हापासून दररोज पाकिस्तानचा एक मंत्री बरळतोय.
बिल्कुल, अगर कोई इस किस्म का स्ट्रक्चर बनाने की कोशिश करेंगे, we'll strike that structure. बिल्कुल we'll strike that structure. That will be an act of aggression against Pakistan. इससे तो कौमें जो हैं वो प्यास से या भूख से मर सकती हैं. तो ये ये अगर उन्होंने इस किस्म का अटेम्प्ट भी किया कोई आर्किटेक्चरल, तो स्ट्रक्चर को पाकिस्तान जो है डिस्ट्रॉय करेगा. लेकिन हम फिलहाल इसको जो फोरम्स हमारे पास अवेलेबल हैं, starting from A W T itself, I W T itself, हम वहां पे जा रहे हैं. ये आज मीडिया में भी आ गया है और इसको परसू करेंगे इंशाल्लाह.
सूरज सावंत आमचे प्रतिनिधी आपल्याला एकूणच या संदर्भात माहिती देत आहेत. सूरज, आपण बघतोय रोज नवनवी वक्तव्य, बरळण्याची वक्तव्य समोर येत आहेत आणि पुन्हा एकदा एक पोकळ धमकी, सिंधू नदीवरती जर धरण बांधून पाणी अडवलं भारताने तर पाकिस्तान हल्ला करेल असा एक इशारा.
यामिनी, खरं तर आपण पाहिलं तर पाकिस्तान वेळोवेळी जे घातलेले नियम आहेत ते मोडताना पाहायला मिळत आहेत. दरवेळी दहशतवादाला खतपाणी घालणं, दरवेळी सीज फायरचं उल्लंघन करणं, त्याचबरोबर ती पहलगाममध्ये जी घटना घडली त्याच्यामागे देखील पाकिस्तानचे जे हात आहे ते स्पष्टपणे झालेलं आहे. मग अशात भा-, भारताकडनं जर ताठरता भूमिका घेतली आणि सिंधू नदीचं पाणी अडवलं तर यावरती आता त्यांची कुठेतरी घाबरगुंडी उडालेली आहे, भीतीपोटी आता ते वक्तव्य करू लागलेले आहेत. स्थानिक जनतेला दिलासा देण्यासाठी ही सगळ्या गोष्टी करताना पाहायला मिळत आहेत. स्वतः रक्षामंत्री आसिफ यांनी आपण म्हटलेलं आहे की आम-, आम्ही हल्ला करू, मात्र इतका भारत गप्प बसणार नाहीये, कारण जे दहशतवादाला खतपाणी घालतायत, वारंवार दहशतवाद त्या ठिकाणी भारतावरती आक्रमण करत आलेला आहे, त्यामुळेच कुठेतरी आता भारताकडनं कडक पावले उचलली जात आहेत. कालपर्यंत आपण जर पाहिलं तर वाघा बॉर्डरवरनं पाकिस्तानला सर्व नागरिकांना पाठवण्यात आलेलं आहे. दुसरीकडे आपण पाहतोय तर संपूर्णतः कुठलाही एकही आता मदतीचा हात वारंवार पुढे करून जर पाकिस्तान अशाच प्रकारे वागत असेल तर दुसरं निर्णय काय करणार? त्यामुळे भारताकडनं उचललेलं पाऊल आहे आणि त्याला कुठेतरी आता पाकिस्तान घाबरलेला आहे. पाकिस्तानमध्ये जर सिंधू नदीचं पाणी अडवलं तर तिथल्या शेतकऱ्यांना मोठा त्याचा त्रास होऊ शकतो, त्यामुळेच.
अगदी सूरज, अगदी अगदी सूरज, धन्यवाद माहितीसाठी. तर भारतीय आक्रमणाच्या भीतीने पाकिस्तान बिथरलाय. बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची चाचणी घेण्याच्या पाकिस्तान तयारीत आहे. पाकिस्तान आता जमिनीवरून जमिनीवरती मारा करणाऱ्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची चाचणी करणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. भारत बदला घेणार या भीतीने पाकिस्तानने याआधीच अरबी समुद्रामध्ये युद्ध सराव सुरू केलाय. शिवाय नियंत्रण रेषेवरती सुद्धा पाकच्या कुरापती सुरू असून सातत्याने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं जात आहे. त्यातच आता बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची चाचणी करून भारताला चिथावणी देण्याचा पाकिस्तानचा निष्फळ प्रयत्न सुरू आहे.
तर बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची चाचणी करून भारताला चिथावणी देण्याचा पाकिस्तानचा हा प्रयत्न सुरू आहे. मात्र भारताकडील क्षेपणास्त्र बघता चाचणीच्या आधीच पाकिस्तान नापास झालाय हे दिसून येत आहे. एक नजर टाकूयात भारताच्या ब्रह्मास्त्रांवरती. तर भारताची ब्रह्मास्त्र आपण बघतोय ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र आहे आणि ह्याचं लक्ष्यभेद आहे शंभर ते पाचशे किलोमीटर. ब्राह्मोस हायपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र एक हजार ते दीड हजार किलोमीटर पर्यंत मारा करू शकतो. अग्नी वन पृष्ठभाग ते पृष्ठभाग असं मारा करणारं हे क्षेपणास्त्र आणि सातशे किलोमीटर लक्ष्यभेद. अग्नी दोन पृष्ठभागावरून पृष्ठभागावरती मारा करणारे क्षेपणास्त्र आहे आणि लक्ष्यभेद आहे दोन हजार किलोमीटर. अग्नी तीन पृष्ठभाग ते पृष्ठभाग क्षेपणास्त्र लक्ष्यभेद तीन हजार किलोमीटर. अग्नी चार पृष्ठभागावरून पृष्ठभागावरती मारा करणारे क्षेपणास्त्र चार हजार किलोमीटरचं लक्ष्यभेद. अग्नी पाच पृष्ठभाग ते पृष्ठभाग क्षेपणास्त्र लक्ष्यभेद पाच हजार किलोमीटर. के हंड्रेड हवेतून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे आणि लक्ष्यभेद आहे चारशे किलोमीटर. पृथ्वी एक पृष्ठभागावरून जमिनीवरती कमी अंतराचं क्षेपणास्त्र आहे हे दीडशे किलोमीटर पर्यंत. पृथ्वी दोन जमिनीवरून जमिनीवरती मारा करण्यासाठी अडीचशे किलोमीटरचं अंतर पार करू शकतं. एकीकडे दहशतवाद पोसायचा आणि दुसरीकडे आम्हाला शांतता हवी आहे असा आव आणायचा, हा दुतोंडीपणा आहे पाकिस्तानचा. होय, संयुक्त राष्ट्रामधले पाकिस्तानचे राजदूत म्हणतायत की आम्हाला तणावच नकोय. पाकिस्तान